लाडकी बहीण योजनेचे जो सहावा हप्ता आहे त्याच्या वाट बघणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूर विधानसभेचं जो अधिवेशन चालू आहे त्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ती घोषणा काय नेमकी ते जाणून घेऊया आज.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊ म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत.
जसं की तुम्ही बघितलं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जसं सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपयाचा, तो लवकरच हे अधिवेशन संपल्याच्या नंतर डिसेंबरचा जो शेवटचा हप्ता आहे त्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं त्यांनी असं एक सांगितलेलं आहे की कोणतेही नवीन निकष सध्या लावण्यात येणार नाही. जे जुने निकष होते त्या निकषानुसारच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.